दरम्यान धनंजय मुंडेंचा राजीनामा हा त्यांचा अंतर्गत विषय आहे असं चंद्रशेखर बावनकुळेंनी म्हटलंय. तर दुसरीकडे मुंडेंच्या राजीनाम्यावरनं फडणवीस आणि बावनकुळेंची नाचक्की झाली असून त्यांचा राजीनामा आता कोण घेणार हेच पाहायचंय असं Sanjay राऊतांनी म्हटलंय.
दादा काल म्हटले की धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यायचा का नैतिकतेच्या मुद्द्यावर हे त्यांनाच विचारा.
नाही, मला असं वाटतं हा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेसचा अजितदादाचा प्रश्न आहे. मला वाटतं अजितदादा योग्य पद्धतीने सोडवतील.
त्या मुंडेंना तुम्ही अचानक रात्री भेटायला जाता, 4 तास बसता, जेवण करता, लोकांच्या मनात संशय निर्माण होणार. आणि फडणवीस असं म्हणतात, भेटलं तर काय झालं, काहीच हरकत नाही भेटायला, पण ज्यांच्यावर तुम्ही आरोप करताय, ज्यांना तुम्ही एका खुनाचे मुख्य सूत्रधार मानताय, ज्यांना तुम्ही बीडमधल्या मिर्झापूरचं डॉन मानताय, त्यांना तुम्ही रात्री गुपचूप भेटता आणि फडणवीस त्याचे समर्थन करतात. म्हणजे तुमचं हँड इन ग्लोव्ह झाला म्हणतो, मिलीभगत आहे की काय या सगळ्यामध्ये. याच्यामध्ये सुरेश धस किंवा धनंजय मुंडेची नाचक्की झाली नसून ह्याच्यामध्ये बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नैतिकतेचा बुरखा फाटला हे स्पष्टपणे मला सांगावं असं वाटतं आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्यायचा की नाही यापेक्षा त्यांनी कोणी घ्यायचा हे ठरायला पाहिजे.